ब्रेकनंतर राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी हाती येते. राधाकृष्ण विखे पाटील हे सेनेला मदत करणार का असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण सेनेचे खासदार सदाशिव लोखंडे यांनीच तसा दावा केलेला आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये विखे पाटील आता सेनेला मदत करतात का हे बघावं लागेल, कारण सदाशिव लोखंडेंनी तसा दावा केलेला आहे. Harish Dimote आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. हरीश, नेमकी काय माहिती हाती येते? लोखंडेंनी असा दावा कशाच्या आधारावर केलाय?
हा रेश्मा, आपण जर बघितलं तर काँग्रेसचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मुलाच्या भाजपा प्रवेशानंतर आता विखे पाटील नेमके काय राजकीय भूमिका घेणार हे अजूनही स्पष्ट झालेलं नाहीये.
हम्म
पक्षांतर्गतही त्यांची घुसमट सध्या सुरू आहे. त्यांचे जे राजकीय पक्षांतर्गत जे विरोधक आहेत हे देखील त्यांना आणखी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतात. त्यातच आता शिर्डीचे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत सदाशिव लोखंडे यांनी असा गौप्यस्फोट केलाय की नगरमध्ये राधाकृष्ण विखे पाटील भाजपाला मदत करणार आहे, तर शिर्डीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी ते प्रयत्न करणार आहे.
हम्म बरं.
त्यामुळे आता विखे पाटील नेमकं काय भूमिका घेत आहेत, जो लोखंडेंचा दावा आहे तो देखील खरा आहे का हे देखील बघावं लागणार आहे.
हम्म हम्म
विखे पाटलांनी दरम्यान आज साईबाबांचं दर्शन घेतलं, थेट ते मुंबईतून शिर्डीला आले, बाबांचं दर्शन घेतलं आणि लगेच मुंबईत परतले.
बरं.
त्यामुळे आता मुंबईत जाऊन ते काय आपली राजकीय भूमिका स्पष्ट करतायत का हे पण बघावं लागणार आहे. रश्मी.
निश्चित हरीश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि याच बातमीसोबत बुलेटिन.